महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विदर्भातील जनतेच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी नागपूर इथं आयोजित केलेल्या जनता दरबाराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. नुकतेच नागपूरमधील सिव्हिल लाईन येथील मुख्यमंत्र्यांचे सचिवालय इथं या विशेष जनता दरबाराचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमस्थळी चोख पोलीस बंदोबस्त होता. सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेल्या या दरबारात केवळ विदर्भच नव्हे तर महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले हजारो अर्जदार उपस्थित होते. अर्जदारांची गर्दी लक्षवेधी होती. प्रत्येक नागरिक आपली समस्या घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर मांडण्यास उत्सुक होते. अर्जदारांना गेटवर तपासून योग्य ओळख पटवल्यानंतरच प्रवेश दिला जात होता. आत गेल्यावर टोकन प्रणालीद्वारे गट तयार करून नागरिकांना खुर्च्यांवर बसवण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी प्रारंभी प्रत्येक अर्जदाराची समस्या ऐकून त्यावर स्वतः रिमार्क लिहिले. गर्दी वाढल्यानंतर अधिक वेळ वाचवण्यासाठी थेट अर्जावर एन्डॉर्समेंट करत समस्यांचा निपटारा केला गेला. शासनानं जनता दरबारात चांगली व्यवस्था केली होती, मात्र नाश्त्याची घोषणा असूनही नाश्ता किंवा जेवण उपलब्ध नव्हते. याबद्दल नागरिकांमध्ये नाराजी दिसून आली. उष्णतेत आलेल्या नागरिकांना दिला गेलेला आमरस पातळ असल्यानं त्याबाबतही चर्चा रंगल्या. कधी आनंद, कधी नाराजी अशा संमिश्र प्रतिक्रिया नागरिकातून ऐकायला मिळाल्या. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा केलेला प्रयत्न निश्चितच उल्लेखनीय ठरला. India news R7 कडून आमचे प्रतिनिधी बाळासाहेब खैरे यांनी घटनास्थळी भेट देत अर्जदार जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. जनता दरबारातील हे विशेष रिपोर्ट.
सर, तुमचं पूर्ण नाव काय आहे आणि इथं मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या जनता दरबारमध्ये तुम्ही कशासाठी आले होते नेमके सांगा.
मी डॉक्टर राजेंद्र अमरचंद लोढा. मी आनंद फाउंडेशन प्रतिष्ठानचं परळी वैजनाथ इथून आलेलो आहे. मी अध्यक्ष आहे. माझं प्रकरण आहे खूप जुनं आहे. 2007 रोजी, 2007मध्ये मला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून जमीन अलॉटमेंट झालेली आहे, परंतु आतापर्यंतही मला सदरील जमिनीचा ताबा मिळालेला नाही आहे. यामध्ये थोडं राजकीय आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा सहभाग असल्यामुळं जमीन मोजणीसाठी तो विरोध करत आहे. आता जे गुंड प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत ते आम्हाला पैशाची मागणी करत आहेत आणि त्यांची मागणी पूर्ण न केल्यामुळं ते गोरगरीब आणि मातंग समाज आणि मुस्लिम समाज बांधवांची साथ घेऊन व त्यांना धार्मिक रंग देऊन दोन्ही समाजांची दिशाभूल करून हे प्रकरण चिघळवण्याचा प्रयत्न करत आहे, तरी मी साहेबांना आता भेटलो होतो प्रत्यक्षात.
कोणते साहेब?
माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो आहे व त्यांना हे सर्व प्रकरण मी सगळं समजावून सांगितलेले आहे. तर त्यांनी पूर्ण हे प्रकरण पूर्ण तडीस नेण्याचं अभिवचन दिलेले आहे. त्यामुळे आम्हाला त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे.
बरं, मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांना तुम्ही भेटले तर त्या संदर्भात त्यांच्याकडून सहकार्याची भूमिका तुम्हाला दिसली काय आणि तुमच्या आशा पल्लवी झालं काय हे समज?
हो, बिलकुल बिलकुल. त्यांनी बिलकुल पॉझिटिव्हली सर्व सर्व गोष्टींचा विचार केलेला आहे. पॉझिटिव्हली त्यांनी सर्व निवेदन पाहिलेलं आहे व संबंधितांना सूचना पण केलेल्या आहेत. तर मला वाटते की सदरील जागेची जमिनीची मोजणी लवकरात लवकर पूर्ण होईल, पोलीस बंदोबस्तात होईल व भव्य दिव्य असे स्व गोपीनाथराव मुंडे चॅरिटेबल हॉस्पिटल, वृद्धाश्रम व एड्स रुग्णासाठी स्वतंत्र युनिट ह्या ज्या प्रयोजनासाठी जागा घेतलेली आहे तोच प्रयोजन तिथं भव्य दिव्य स्वरूपात सुरू करण्यात येईल अशी मी आशा व्यक्त करतो व माननीय मुख्यमंत्री साहेबांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब तुम्हाला सहकार्य तयार आहे, याच्याबद्दल आभारी आहोत आम्ही आणि शुभेच्छा पण तुम्हाला. Okay sir.
धन्यवाद, धन्यवाद.
मॅडम, तुम्ही या जनता दरबारमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आयोजित केलेल्या जनता दरबारमध्ये नेमक्या किती वाजता आल्या आणि तुमचं काय म्हणजे अर्जाची दखल झाली का, या संदर्भात सांगा.
मी सकाळी 10 वाजेपासून आली आहे, तेव्हापासून टोकन घेतला. आत्ता माझा नंबर लागला 437वा. तरी आम्ही याच्यासाठी थांबलो की साहेबांची आमची भेट होईल, आमचं म्हणणं ते ऐकून घेतील. मुलाचा, माझ्या शिक्षणाचा मुलाचा प्रश्न होता, त्याच्यासाठी आम्ही 4 वर्षापासून खटपट करतो आहोत. आम्ही कर्जबाजारी होऊन गेलो, तर आम्हाला वाटलं साहेब आम्हाला सहकार्य करतील, त्याच्यासाठी आम्ही 4 वर्षापासून निवेदन देतो आहोत, त्याच्यावर दखल घेतली गेली नाही. आज जनता दरबारात आलो, आताही आमचा अर्ज घेऊन घेतला आणि आम्हाला बाहेर पाठवलं. 2 शब्द आमच्याशी आमचं ऐकून घेतलं नाही, त्याच्याबद्दल दुःख वाटत आहे. निदान आमचं काम तरी झालं पाहिजे अशी अपेक्षा करून आता आम्ही परत चाललो.
म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं आणि तुमची समजूत काढून योग्य कारवाईसाठी आदेश या संदर्भात बोलावं अशी तुमची अपेक्षा होती.
करायला पाहिजे. एक मिनिट नाही, अर्धा मिनिटं तरी प्रत्येकाला देऊन त्यांनी जर 4-5 तासापासून बसले आहेत, आम्ही जी अपेक्षेने बसलो आहोत तिथे गेल्यावर मंदिरातून जसं आपल्याला पटपट बाहेर जावं लागतं तसं दर्शन घेऊन बाहेर यावं लागलं. निदान आमचं जे कागदपत्र दिले त्याची दखल तरी घ्यावी, नाहीतर या जनता दरबारात येऊन 5-5 तास बसून जर काही उपयोग होत नसेल तर. आणि याच्या आधी आम्ही अनेकदा हे कागद दिलेले आहे, त्याची दखल कुणीही घेतलेली नाही किंवा कोणाकडनं आतापर्यंत फोन आला नाही, म्हणून आज प्रत्यक्ष दर्शन घेऊन काही आपलं मनोगत त्यांच्यापर्यंत आपली व्यथा सांगावं ही अपेक्षा होती, पण तेही पूर्ण झाली.
म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी जो जनता दरबार घेतला त्याबद्दल सर्व लोकांची नाराजी असं म्हणायचं आहे का?
सर्वच लोक, प्रत्येक जण नाराजी आहे. ज्यांचं एखाद्याचं हजारातून काम होत असेल ते कदाचित हे असेल, पण आमच्याशी एक शब्द आमचं म्हणणं काय आहे, आम्ही कागद तर दिले, कागदानुसार त्यांच्यापर्यंत आमची गोष्ट गेली, पण त्याची दखल आजपर्यंत घेतली गेली नाही.
म्हणजे सकाळपासून उपाशी लोक होते, त्यांच्या नाश्त्याची पण व्यवस्था नाही, जेवणाची पण व्यवस्था झालेली नाही आणि अनेक लोक हे.
तर नाहीच आहे, बिलकुल नाही. आता काही काही लोकांना वाटलं 2 वाजेपर्यंत होऊन जाणार आहे, 12 ते 2, त्या अपेक्षेने काही लोक आले की 2 वाजता घरी जाणार आहोत, पण ते सगळं विस्कळीत झाल्यामुळे लोक काही जेवणासाठी किंवा खाण्यासाठी बाहेर फिरत आहेत. त्याच्यापेक्षा त्यांचं काम होणं हेही तितकंच गरजेचं होतं, पण तसं कोणीच इथे खुशीने बाहेर जाताना दिसत नाहीये.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या टीव्हीला मुलाखत दिला, आभारी आहे. तर तुमचं नाव सांगा आणि इथं कशासाठी आले आहेत, नेमकं काय?
माझं नाव राजेंद्र टेकाडे, मी नागपूरहूनच आलेलो आहो. समाज कल्याणच्या विविध योजना विद्यार्थ्यांकरता आहेत, त्यापैकी एक आहे परराज्यामध्ये जे शिकत असतात त्या विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती देणे. गेल्या मागच्या 4 वर्षापासून समाज कल्याणच्या त्या परराज्यात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही आहे. याचा पाठपुरावा मी आमदार प्रवीण दटके, मोहन मते, संदीप जोशी या सगळ्या आमदारांना मी सांगितलं आहे. त्यांनी सुद्धा याचा पाठपुरावा करून प्रत्यक्ष बोलणं केलं, पण त्या संबंधित खात्याचे मंत्री या विषयावरती कुठलाही दखल घेत नाही आहे, काही करत नाही. म्हणून आज मुख्यमंत्र्याचा जनता दरबार होता म्हणून आम्ही इथे आलो. त्यांना प्रत्यक्ष ते अनुवाद दिले आणि त्यांना काही बोलावं तर ती सुद्धा त्यांनी आम्हाला संधी दिली नाही बोलण्याची. ते घेतलं, त्यांनी ठेवून घेतलं. जर असंच करायचं होतं तर मग त्यांच्या पीएकडे आम्ही आतापर्यंत एवढ्यादा दिलेलं आहे, त्याची सुनावणी काहीच नाही झाली आहे. मग ते आता आता काय होणार आहे ना, मग आता काहीच होणार नाही आहे, ते असंच पेंडिंगमध्ये जाणार आहे.
बरं, मला हे सांगा सर, कसा किती परदेश असल्या विद्यार्थ्यावर अन्याय झाला आणि तुमचा मुलगा आहे की कोण आहे नेमकं?
माझा स्वतःचा मुलगा पण आहे त्यामध्ये.
अच्छा.
माझा मुलगा हैदराबादला शिकतो आहे. त्याच्या शिष्यवृत्तीचा आम्ही गेल्या मागच्या 3 वर्षापासून कंटिन्यू फॉर्म भरलेले आहेत, त्यांना सबमिट केला, सगळी पाठपुरावा केला. प्रत्यक्ष मी जाऊन भेटलो. तिथे समाज कल्याणमध्ये जी ग्रँट येते त्यामध्ये जी बॅलन्स असलेली ग्रँट ते वाटू शकतात, पण हे समाज कल्याणचे मुंबईचे अधिकारी ते ग्रँट वापस मागवतात, पण त्या OBCच्या अदर स्टेटच्या विद्यार्थ्यांना ती देत नाही आहे. हे जाणून बुजून होत आहे असं मला वाटतंय. म्हणून मी आलो होतो मुख्यमंत्र्यांच्या जनता दरबारामध्ये. आयुष्यात पहिल्यांदा मी हा जनता दरबार म्हणून अटेंड केला, पण याच्यामध्ये मला समाधान झालेलं नाही आहे आणि मला वाटत नाही का त्याच्यात काही होणार.
बरं, मला हे सांगा सर, तुम्ही नेमकं किती वर्षापासून यासाठी संघर्ष करीत आहात?
मागच्या 4 वर्षापासून.
परंतु सरकारकडून काही असं सहकार्य मदत असं नाही मिळाली.
काही नाही, काही नाही.
धन्यवाद सर, आपण मुलाखत दिल्याबद्दल आभारी आहे सर.
धन्यवाद.